संगमनेर तालुका दूध उत्पादन प्रक्रिया संघाची दर्जेदार उत्पादनं. राजहंस दूध, राजहंस सुगंधी दूध, दही, ताक, तूप, लस्सी, चीज, खवा आणि पेढ्यासोबत
राजहंस श्रीखंड, आम्रखंड, गुलाबजामुन, रसगुल्ला, सोनपापडी, अंजीर मलाई आणि मँगो बर्फी, मँगो ड्रिंक.
राजहंस ॲक्वा.
राजहंस, शुद्ध, सात्विक, पौष्टिक चवीचा आनंद.
5500 मेट्रिक टन क्षमता आणि 30 मेगावॅट निर्मितीचा नवीन कारखाना उभारण्याचा धाडसी निर्णय योग्य ठरला असून यावर्षी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यानं उच्चांकी 11,53,000 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं असल्याची माहिती राज्याचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिली. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची सांगता आमदार थोरात यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाली. यावेळी ते बोलत होते. या सांगता समारंभाला बाजीराव खेमनर, कांचनताई थोरात, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, चेअरमन माधवराव कानवडे, रणजितसिंह देशमुख, भाऊसाहेब कुटे, नवनाथ अरगडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. हा गळीत हंगाम सुरुवातीपासून निर्विघ्नपणे पार पडला. यामध्ये कारखान्याचे व्यवस्थापन, कामगार यांचं मोलाचं सहकार्य राहिलं, असं मनोगत कारखान्याचे कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी व्यक्त केलं.
आपल्या कारखान्याने ऊस उत्पादकांशी जो काही विश्वास निर्माण केलेला आहे तो हा सगळ्यात या ऊस उत्पादन वाढीसाठी, गळीत हंगामाच्या जास्तीत जास्त गळितासाठी अतिशय उपयुक्त ठरलेला आहे. त्याचबरोबर मान्य संचालक मंडळाने आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 2500 रुपये ऊस भाव एक रकमे देण्याचा जो निर्णय घेतला आणि तो सर्व ठिकाणी म्हणजे कार्यक्षेत्रात आणि कार्यक्षेत्राबाहेर, त्यामुळे बाहेरून ऊसाचा एवढा काही पुरवठा झाला का आम्ही 9 लाखाचं उद्दिष्ट धरलं आणि ते 11.5 लाखावर पोहोचलं हे कळलं सुद्धा नाही. कारखाना आपण 8200 मेट्रिक टनापर्यंत सुद्धा चालवला, 7.5 तर चाललाच, पण 8200 मेट्रिक टनापर्यंत आपण जास्तीत जास्त चालवायचा प्रयत्न केला. सरासरी आपण 7075 दैनंदिन सरासरी आपली आज अखेर 7075 आलेली. एकूण गाळप आपलं 11,53,421 मेट्रिक टनाचं झालंय. कार्यक्षेत्रातले त्याच्यामध्ये 4,13,709 मेट्रिक टन आहे. साखर पोती 13,66,800 आणि सरासरी साखर उतारा 11.85%. अजून प्रोसेस चालू आहे. 11.85% म्हणजे मागच्या वर्षी आपल्याला 11.48% साखर उतारा मिळाला होता, त्याहीपेक्षा यावर्षी आपल्याला साखर उतारा चांगला मिळालेला आहे.
साखरेचे कमी बाजारभाव झाले असताना देखील आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्यानं ऊस आणून 2500 रुपये FRP प्रमाणे बाजारभाव दिल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन माधवराव कानवडे यांनी दिली.
डिस्लरीचं उत्पादन सुद्धा 60-70 लाख लिटर पर्यंत गेलं पाहिजे. हे जेव्हा आपण करू त्यावेळेला कुठंतरी हे मेकअप होण्याची शक्यता होती, परंतु पुढे अजून अडचण आली, साखर अजून कमी झाली, खूप अडचण. योगायोगानं पुढे थोडासा साखरेला भाव वाढला, सरकारनं हस्तक्षेप केला, 2900 रुपये भाव झाला. परंतु त्या भावापेक्षा आपण जे काम केलं ते काम अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आता जे जर आपण रिझल्ट पाहिले तर 9 लाख टनाचं टार्गेट असताना 11,53,000 टनाचं आपण क्रशिंग केलं. साधारणतः मी सततपणाने यांना अधिकाऱ्यांना म्हणायचं आपली रिकव्हरी 12 यायला पाहिजे काही हालतमध्ये. शेतकरी अधिकाऱ्यांवर सतत ओरडायचं, मला फ्रेश केन पाहिजे, ऑनलाईन क्रशिंग झालं पाहिजे. परंतु गंमत अशी व्हायची, सुरुवातीला थंडी असते, ऊस तोडणी कामगार भरपूर ऊस तोडतात, किती सांगितलं तर ऐकत नाही. आणि म्हणून कालपर्यंत माझ्या मतानं होळीपर्यंत इतकं जॅमिंग होतं की 300-400 ट्रक सततपणानं आपल्या यार्डमध्ये उभे असायचे.
कारखान्याच्या वाटचालीमध्ये शेतकरी, सर्वसामान्य माणसांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला असून याचा मला आनंद आहे. भविष्यामध्येही शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिली.
को जनरेशन केल्याशिवाय पर्याय नाही, वीज निर्मिती केलीच पाहिजे, तर पुढच्या कालखंडात ऊसाचा धंदा भाव देणं चांगलं परवडल, शेतकऱ्याला ऊसाचा धंदा परवडल. या दृष्टीनं नवा प्लॅन्ट केला पाहिजे, को जनरेशन केलं पाहिजे. याकरता आम्ही 2-3 वर्ष सातत्यानं प्रयत्न करत होतो, परंतु जुन्या प्लॅन्टला को जनरेशन हे काही हिशोबात काय बसत नव्हतं. त्या कालखंडामध्ये माधवरावांनी काही ठिकाणी पाहून आले होते की को जनरेशन आणि इनबिल्ट असलेलं जास्त चांगलं. मी त्याचा अभ्यास करत होतो, अनेकांशी चर्चा करत होतो, समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि शेवटी आम्ही एक धाडसाचा निर्णय, खरं म्हणजे त्यावेळेस अनेकांना ते धाडस वाटलं, अनेकांनी काय काय कल्पना केल्या होत्या हे काही आता जाहीरपणे सांगण्याचा अर्थ नाही, परंतु शेवटी तो निर्णय आपण घेतला आणि पूर्णपणे 5,500चा प्लॅन्ट आणि को जनरेशन इनबिल्ट म्हणजे एकत्र नवा असा तयार केला.
नशीब आपण चांगलं आहे, परमेश्वराचा आपल्याला आशीर्वाद आहेत, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून इकडून ऊस घातला तिकडून साखर निघाली. मी अनेकांना सांगतो का असं क्वचित दिसेल की इकडून ऊस घातला तिकडे साखर निघाली, इकडून स्टीम पाठवला तिकडे वीज निघाली, वीज निघाली ती लगेच एक्सपोर्ट झाली. हे चित्र कधीही नसतं. हे चित्र आपल्याकडे पाहायला मिळालं. आपण जे विजेचा करार हा आपला जवळपास शेवटचा करार, त्यानंतर करार सुद्धा सरकारने थांबवले होते, त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा आपण नशिबवान झालो. नाही ते तिसरं वर्ष, तिसरा सीझन असा आहे की अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं हा प्लॅन चाललेला आहे. मी परमेश्वर कृपा हे सगळं म्हटलो हे बरोबरच आहे, ते आशीर्वाद असावंच लागतात, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा इथे जे काम चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आपलं आहे, MD Ghugarkar आहे, त्यांचे सर्व खाते प्रमुख आहेत, आमचा सर्व कामगार वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, या सगळ्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान या सगळ्यामध्ये आहे की ते सगळं चालवण्यामध्ये, काळजीपूर्वक चालवण्यामध्ये, चूक न होऊ देण्यामध्ये या सगळ्यांचं योगदान आहे. आणि ह्या सगळं कसं एकत्र आलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं सोन्याचा दिवस उजाडला असं म्हणायला हरकत नाही की 11.5 लाख टनाचं गळीत आणि को जनरेशन मधून 7 कोटीपेक्षा जादा वीज, हे खरं म्हणजे एक अत्यंत इतिहासात नोंद पुढच्या काळातही ठेवावं अशा प्रकारचा आजचा हा दिवस आपल्या दृष्टीनं आहे.
यावेळी या गळीत सांगता समारंभाला ऊस उत्पादक शेतकरी, कामगार वर्ग, विविध विभागांचे खाते प्रमुख यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.